Hello guys, welcome to my channel. तर आजचा विषय हा थोडा आपला खास होणार आहे, कारण की आज आपण जाणून घेणार आहे सोलर सिस्टम बद्दल. म्हणजे तुम्ही बघू शकता, कॅमेरामॅन थोडंसं पॅन करा सगळीकडे. ऑलमोस्ट आमच्या इथे सगळीकडे सोलर पॅनल लावलेले आहेत लोकांनी आपल्या टेरेसवरती. तर हे सोलर पॅनल बघून माझी मुलगी मला नेहमी विचारते की मम्मी, हे सोलर पॅनलचा यूज कशासाठी होतो? तर याच्यासाठी मी आता हा व्हिडिओ बनवत आहे, तिच्या पण इन्फॉर्मेशनसाठी आणि आपल्या पण काही व्ह्युअर्ससाठी. तर आम्ही पण, तुम्ही बघू शकता, आम्ही पण पॅनल लावलेले आहेत. महिना महिना झालाय आम्ही पण सोलर पॅनल लावले.
झूम करून सांगून दे.
तर याच्याबद्दल मला पण काही आयडिया नाहीये. तर मुलीच्या इन्फॉर्मेशनसाठी, माझ्या इन्फॉर्मेशनसाठी आणि चॅनलवर बघणाऱ्या माझ्या सगळ्या व्ह्युअर्ससाठी म्हटलं एक छोटासा आपण इन्फॉर्मेटिव्ह सोलर बद्दलचा आपण व्हिडिओ बनवू.
विवन विवन होता वो.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सोलर बद्दल डीपली थोडीशी इन्फॉर्मेशनसाठी मी आज माझ्या ब्लॉगमध्ये माझ्या हस्बंडला बोलवणार आहे. ते आपल्याला या सोलर सिस्टम, सॉरी, सोलरच्या <laughs> बद्दल आपल्याला माहिती देणार आहे. तर चला, माझ्या मिस्टरांकडे जाऊ.
तोडशील यार.
हाय.
हाय.
आपण स्वागत करूया माझ्या मिस्टरांचं, राजेश mandvekar यांचं. सर्वात पहिला प्रश्न आहे, फटाफट उत्तर द्यायचे आहेत आपल्याला, माझ्या व्ह्युअर्सला बोर करायचं नाहीये, त्याच्यामुळे आपण पटापट क्वेश्चनचे आन्सर द्याल तर जरा बरं होईल. तर मी इंट्रोड्यूस करते, हे माझे मिस्टर आहे राजेश mandvekar आणि हा माझा मुलगा आहे जो मला मदत करतोय. तर सर्वात पहिले सांगा, तुम्हाला माझ्या चॅनलवर येऊन कसं वाटतंय?
चॅनलवर येऊन तर बरं वाटत आहे.
तर असं आहे की आपल्या घरी जो आता सोलर पॅनल लागलाय, मोस्ट ऑफ करून सगळीचकडे आपल्या नागपुरात लागलेले आहे, तर आपण पण लावलेला आहे. तर या सोलर बद्दल थोडीशी थोडीशी बेसिकशी माहिती पहिले देऊन द्या काहीतरी.
कसं असतं, जसं आपण नॉर्मली जर आपला तुमचं इलेक्ट्रिक कन्झम्पनचे हे जे आहे कन्झम्पशन ते जास्त असतं. सोलार लावल्यामुळे कसं आहे की तुमचं तेवढंच
Light bill.
Energy generate होते. जितकी जनरेट होऊन मग जितकं तुम्ही कन्झ्युम कराल at the end of the month ते सगळं कॅल्क्युलेट होते की तुमचं जनरेशन किती आहे आणि तुमचं युटिलायझेशन किती आहे. तर रफली जर हे कॅल्क्युलेट केलं तर याच्या हिशोबाने आपल्याला जनरेशनचं युनिट कधीही परवडतं, कारण ते बेनिफिशियल असतं. मी तुम्हाला एक छोटंसं सिस्टम दाखवतो.
दाखव कुठला का?
इकडे या. हे जसं दिसतंय, कॅमेरामॅन थोडं वर घ्या. हे जसं दिसतंय हे आहे ऑनलाईन ग्रीड, ग्रीड इन्व्हर्टर म्हणतात त्याला. तिकडून जितके घेऊन ते पहिले इथं नोट डाऊन होतं आणि असेच 2 मीटर्स खाली लागलेले आहेत, ज्याच्यात एका याच्यात तुमचं जनरेशन किती झालं आणि तुमचं युटिलायझेशन किती झालं. ठीक आहे, या आता वर
तर तुम्ही दोन पॅनल का लावलेत?
दोन पॅनल
म्हणजे नाही, म्हणजे तो आपल्या गरजेनुसार आपण एक पॅनल लावू शकतो की दोन पॅनल लावू शकतात. म्हणजे समजा ज्यांना दोन लावायचं म्हणजे अफोर्ड करत असतील तर ते दोन लावू शकतात. म्हणजे हे कोणत्या हिशोबाने आपण डिसाईड करतो की आपल्याला एक सफिशियंट आहे की दोन सफिशियंट आहे की तीन सफिशियंट आहे?
कसं आहे, जे आहे 3-3 किलो वॅटचे असतात. 3 किलो 2 किलो वॅट पासूनही आपण लावू शकतो. मग जसा जनरेशन आहे, जसं तुमचं युटिलायझेशन आहे, आपण बेसिकली आपल्याकडे 3-3 किलो वॅटचे 2 युनिट्स लागले आहेत, ज्यांचा ऑलमोस्ट जनरेशन जर पाहिलं तर हे 7 किलो वॅट पर्यंत जातं. कारण जरी याची कॅपॅसिटी 3 किलो वॅट आहे तरी तो 3.5 किलो वॅट पर्यंत प्रोडक्शन करू शकतो.
म्हणजे जसं म्हणजे आपलं लाईट बिल येतं त्या हिशोबाने आपल्याला हे सोलर लावावं लागतं की आपल्या युजेस नुसार?
हे ऍक्च्युली तुमच्या युजेसनुसार असतं की जसं तुम्हाला युटिलायझेशन आहे तुम्ही त्याच्यानुसार सोलर लावू शकता. आता जनरली तुम्ही जर पाहिले की इथे वरती 2 पॅनल्स आहेत.
चला दाखवा, कॅमेरामॅन फॉलो. वरती जाऊन तुम्ही आम्हाला अजून थोडंसं डिटेलमध्ये सांगणार आहे का? थोडंसं आपण आपल्या व्ह्युअर्सला थोडंसं शो पण करून टाकू आपण पॅनल. आणि मला एक सांगा की आता आपण जसं पॅनलच्या जवळ चाललोय तर इकडे जाण्यात काही धोका वगैरे नाहीये ना?
नाही, इकडे आल्यानंतर तुम्हाला कुठेही अर्थिंग किंवा शॉक्स वगैरे लागायची हे नाहीये. इकडे आल्यानंतर तुम्हाला कुठेही अर्थिंग किंवा शॉक लागायचे हे नाही नसतं, कारण इथे आपण जसं पाहता आपण 3-3 किलो वॅटचे 2 सेट लावलेले आहेत.
भीती नसते. शोध शोध.
3-3 किलो वॅटचे 2 सेट आहे. हे 2 आपण यासाठी लावले की आपलं इन फ्युचर जर कन्झम्पशन वाढलं त्याच्या हिशोबाने, फ्युचरच्या हिशोबाने केलेली अरेंजमेंट आहे. इथे जर जसं तुम्ही वर पाहाल, इथे एक लॅडर पण आहे. या लॅडरवर तुम्ही वीकली किंवा मंथली वर चढून तुम्हाला फक्त तुमचे सोलर पॅनल वॉशआउट करायचे आहे किंवा पुसायचे आहे, कारण जे डस्ट वगैरे जे लागतंय ती त्याच्यामुळे तुमचं प्रोडक्शन अजून चांगलं होईल.
या का? अच्छा.
आता तुम्ही जसं पाहू शकत असाल की या क्लाउडी ऍटमॉस्फिअर मध्ये पण जनरेशन चालू आहे.
अच्छा, म्हणजे हे फक्त उन्हाळ्यामध्ये नाही, म्हणजे आपण विंटर आणि रेनी सीझन मध्ये पण याचा उपयोग होतो का आपल्याला?
हा, होतो ना. त्याला फक्त हलकीशी लाईटली ऊन पाहिजे. जसं क्लाउडी ऍटमॉस्फिअर मध्ये लोकांचं कन्सेप्ट असते की लाईट येत, जनरेशन होत नाही, पण हे संभावता पूर्ण चुकीची भावना आहे की याला जनरेशनला जे पॅनल्स बनलेले आहेत त्या याच्यानुसार डिझाईन केले की हलकीशी पण ऊन राहिली तरी ते जनरेट होतं. फक्त एवढंच आहे की तुमचं जनरेशनची स्पीड थोडी कमी होईल.
अच्छा, तर मग याच्यामध्ये लाईट बिल मध्ये आपलं जे नॉर्मल लाईट बिल आणि हे जे येणारं लाईट बिल यांच्यामध्ये आपल्याला फरक, डिफरन्स आपल्याला कळतो का?
डिफरन्स कळेल ना, कारण जसं आता रफली जर तुमचं 600 रुपये, 700-800 रुपये जर येत आहे आणि तुमचं जनरेशन जर जास्त आहे तर कॅल्क्युलेशन असं होतं की जर तुमचं जनरेशन जास्त आहे आणि तुमचं युटिलायझेशन कमी आहे, तर तुम्ही जे जनरेट केलेले युनिट्स आहे ते जनरेशनकडे डिपॉझिट राहतं.
खाली उतर.
मग ते कॅल्क्युलेट करून ते तुम्हाला बिल कॅल्क्युलेट करतात की जसं तुमचं 50 युनिट जनरेशन आहे आणि तुमचं युटिलायझेशन जर फक्त 25 युनिट आहे, तर ते 25 युनिट जे उरलेले आहे ते आपल्या अकाउंटला डिपॉझिट राहतं. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला फक्त एक त्याचं रेंटल असतं 250 समथिंग. सुरुवातीच्या एका वर्षाला 250 येईल, त्याच्यानंतर जर तुमचे जनरेशन जास्त आहे तर मग तुम्हाला ते 250 पण येणार नाही. ओव्हरऑल तुमचं बिल मग फक्त झिरो येतील.
अच्छा, तर साधारणतः म्हणजे सामान्यांना हे परवडणारं आहे का?
आहे ना, परवडणार आहे. याच्यात गव्हर्नमेंटनी कसं सबसिडी पण काढलेली आहे आणि लोन फॅसिलिटीज पण आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही एकदम हार्ड कॅश टाकूनही हे करा, त्याच्यापेक्षा तुम्हाला EMI options पण आहे आणि गव्हर्नमेंट त्याच्यावर सबसिडी पण देते. मग तुम्ही 3 किलोवॅटचा लावला तरी 78 आहे किंवा 10 किलोवॅटचा लावले तरी 78,000 आहे.
तर याच्यामध्ये म्हणजे आपल्याला एक असं म्हणू शकतो, इन फ्युचर सगळीकडे हे डेव्हलप, म्हणजे ऍक्च्युली सगळीकडे आता हे डेव्हलप झाले. आमच्या म्हणजे नागपुरात 90% तरी पकडून घ्या, सगळीकडे हे सोलर्स लावलेले आहे.
आहेच ना, आहेच ना. इव्हन not even Nagpur, तुम्ही जर ऑल ओव्हर इंडियात जरी पाहाल तरी तिथे आता हा कन्सेप्ट आलेला आहे. कारण जसं तुम्ही थोडंसं जर राऊंड अप जरी कॅमेरा दाखवाल ना, तर तुम्हाला आपल्याकडे 70-80% वर सगळ्या ठिकाणी सोलर पॅनल लागलेले दिसेल.
Pan camera. हा, ते तर आहेच. मग तेच म्हणजे आपले मुलं बघतात ना येता जाता की सगळीकडे हे असे पॅनल्स लावले, तर त्याच्याबद्दल त्यांना खूप क्युरिओसिटी होती. म्हणून म्हटलं आपल्याही घरी लागलेला आहे, नवीन नवीन महिनाच झालाय, तर मी म्हटलं लोकांना पण इन्फॉर्मेशन मिळेल आणि मला पण थोडीशी आयडिया येईल, कारण की तुम्हाला जास्त आयडिया होती. म्हणून म्हटलं आपण हा एक सेशन ठेवूया सोलर बद्दल. अजून काही तुम्हाला ऍडिशनल माहिती द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता.
नाही, ठीक आहे, एवढं मी तर हेच म्हणेल की जितकं होईल तुमच्याकडनं तुम्ही एक थोडंसं लॉंग टर्म हाय इन्व्हेस्टमेंट आपण इन फ्युचरमध्ये वन टाइम इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला भरपूर सारे बेनिफिट्स आहेत.
अच्छा, तर म्हणजे हे फ्युचरसाठी आणि आपल्यासाठी, म्हणजे इन फ्युचर आपल्यासाठी हे बेनिफिशियल आहे.
हा.
तर शक्यतो सगळ्यांनी म्हणजे आपल्या बजेटनुसार आणि आपल्या कन्झ्युम रिक्वायरमेंटनुसार लावू शकतात, म्हणजे हे बेनिफिशियल आहे.
हा, रिक्वायरमेंट नुसार तुम्ही लावू शकता.
तर गाईज, तुम्हाला हा सोलर बद्दलचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि <laughs> सॉरी, मी यांचे धन्यवाद करते. धन्यवाद, तुम्ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून सोलर बद्दल अशी छान माहिती दिली, त्याच्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.
ठीक आहे ना, धन्यवाद तुम्हालाही म्हणायला पाहिजे, कारण हीच इन्फॉर्मेशन समोर जाईल तितक्याच लोकांनाही जागरूकता निर्माण होईल आणि ते I hope की तेही लोक सोलर पॅनल्स लावतील.
हा, तर माझा एक पर्सनल क्वेश्चन होता की तुम्हाला एवढं सगळं कसं माहिती ह्याच्याबद्दल एवढे डिटेलमध्ये?
काहीच रॉकेट सायन्स नाही आहे. या सगळ्या डिटेल्स तुम्ही नेटवरही जरी सर्च आउट केलं तरी तुम्हाला तिथे सगळ्या डिटेल्स भेटून जातील.
अच्छा, तर आता अजून आपल्याला महिन्याचं लाईट बिल अजून यायचंय, त्याच्यामुळे आपल्याला आयडिया यायची आहे की आपल्या लाईट बिल मध्ये काय कमी जास्तपणा झालेला आहे तो, है ना?
हा, आता जसं लाईट बिल येईल तेव्हा आपल्याला कन्झम्पशन नुसार माहीत पडेल की आपलं जनरेशन किती झालं आहे, युटिलायझेशन किती आहे.
मग आपण एक सेशन त्याच्यासाठी पण ठेवू. आफ्टर वन मंथचं जे बिल आलं त्याच्यानंतर मग आपण डिस्कस करू पुन्हा याच्यावरती की आपल्या लाईट बिल मध्ये आपल्याला किती फरक जाणवलाय.
हो, चालेल चालेल. चालेल चालेल.
नक्की.
चालेल चालेल.
ठीक आहे. तर गाईज, अशा प्रकारे आम्ही हे सोलर बद्दल माहिती प्रोव्हाइड केली आहे माझ्या हस्बंडच्या माध्यमातून. आणि मी अशी आशा करते की तुम्हा सगळ्यांना हा माझा व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून काही क्वेरीज असतील, काही राहून गेलं असेल आमच्याकडून, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा पूर्णपूर्ण प्रयत्न करेल. आजच्यासाठी एवढंच. बाय.